ओबीसींचे आरक्षण वाचवायचे असेल तर ओबीसीतून मराठा आरक्षण नको. ओबीसी आरक्षण वाचवायचे असेल तर येणाऱ्या निवडणुकीत मराठा उमेदवाराला ओबीसींनी मतदान करू नका असे असे आवाहन करत मराठा आरक्षणाला सरकारचा छुपा पाठिंबा असल्याचा आरोप ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी केला. ते ते येथील आरक्षण बचाव यात्रेनिमित्त राधामंगलम येथे पार पडलेल्या सभेत बोलत होते. मराठा आरक्षण संरक्षणासाठी मुख्यमंत्र्यांसह अनेक नेते आहेत, पण आम्ही ओबीसी आरक्षणाचा निर्णय घेतला आहे असा उल्लेख करीत आम्ही आरक्षण बचाव यात्रा काढली नसती तर दंगल घडली असती. ही ही यात्रा काढल्याने पूर्ण वातावरण निवळले आहे. आरक्षण यात्रा काढण्याबाबत ते पुढे म्हणाले की जर शासनाने ठरवले असते ओबीसी वगळून वेगळे आरक्षण देण्याचे ठरवले असते तर आम्ही ही भूमिका घेतली नसती अशी स्पष्टोक्ती केली. Mumbai तील चैत्यभूमी येथून सव्वीस जुलै रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आरक्षण बचाव यात्रेला सुरुवात करण्यात आली. या आरक्षण बचाव यात्रेचे अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे सोमवार दिनांक पाच रोजी आगमन झाले. या यात्रेचे मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपुरी येथे वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष सुनील सदार यांच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. तर सदर यात्रेनिमित्त राधामंगलम कार्यालय येथे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची सभा पार पडली. सदर कार्यक्रमात शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आरक्षण बचाव यात्रेत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या समवेत तालुकाध्यक्ष सुनील सदार, जिल्हा सदस्य तथा शिक्षण सभापती सौ मायाताई संजय नाईक तथा सभापती सौ योगिताताई मोहन रोकडे, शहराध्यक्ष तस्वर खान आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय नाही, मी असं एक मांडलं आहे की मराठा समाजाचं संरक्षण करण्यासाठी एकनाथ शिंदे आहेत, शरद पवार आहेत, अजित पवार आहेत, उद्धव ठाकरे आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस आहेत. पण ओबीसीचं आरक्षण करण्यासाठी कोणीच नाही आहे आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने असणारं ओबीसीच्या सौ आरक्षणाचं संरक्षण करायचं असा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामध्ये हेही मी असणारं ओबीसीना म्हणालो की यावेळेस तुम्ही तुमची मतं तुम्हालाच दिली पाहिजेत, ओबीसीलाच दिली पाहिजेत, इतर कोणाला देता कामा नये.
राज्यात दोन आमदारांना हल्ले झाले, गाड्या तोडफोड झाली, काय परिस्थिती आहे राज्यात?
त्याने म्हणूनच मी म्हणालो की ही जर यात्रा आम्ही काढली नसती तर कदाचित इथे दंगल घडली असती. या यात्रेमुळे आम्ही असणारं वातावरण पूर्णपणे निवळलेलं आहे आणि आरक्षणाच्या संदर्भातलं भूमिका मांडलेली आहे. मराठा आणि ओबीसी यांच्यामधला असता आलेला मतभेद हे राजकीय मतभेद आहे, त्याला सामाजिक मतभेद होऊ देऊ नका. हे जे आम्ही आवाहन करत आलो, आम्ही असं म्हणतोय बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्याला त्याला यश आले असं आम्ही बघतोय.
अं, आता ही यात्रा आली, आता ही यात्रा पुढे जाणार आहे, नेमकं काय सांगाल आता मग?
काही नाही, आता काही नाही. Thank you.
चला.
कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, C E N news, Akola.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।